हे आहे बघा, एन्जॉय. वाव, किती मस्त आहे दरेकर वाडा. या या या, पाणी वा. बोटिंग करणार आहे आता इथं. बोटिंग आहे इथं.
त्याला माझ्यावर.
काय म्हणतात त्याला? बोटिंग. बोटिंग साठी आलेलं. इकडे दाखव कॅमेरा. इकडे या माग. इकडे आता इकडे जायचं या. ए, ए, मधले. पाणी मस्त आहे ना?
अहो नाही रे, असं असतं आमचं.
काय ऐकलं? येऊ द्या. काय म्हणतात त्याला?
थांबा ना.
जाऊ जाऊ जाऊ, चला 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 चला.
अहो,
ए दादा, ये पिल्लू. सरकार आहे तुम्ही मला.
करायला का? किती छान आहे ना?
वाव, कसलं मस्त मस्त पडलं बिल्ल तर.
बाई, काय करायला जातं एक विराट का?
हं? वाव, किती छान आहे.
हळूहळू चला.
बघू शकताय किती सुंदर आहे इथं. किती छान आहे बघा इथं. झोपाळणा इकडं आहे, एका इकडं, एका इकडं बोटिंग आहे. वाव, खूपच छान आहे, बघू शकता तुम्ही.
मदन बघा, मदन बघा. अहो, नको मला. बाई, मामी मामा गेले.
जा तुम्ही, तुम्ही जा. जाळीवर पाय द्यायचं नाही, तारावर पाय द्यायचं.
मामी.
नाही ना, रडला रे त्यानं.
तुझं माझं भरलं वार. टेम्पो घेऊन आलेत लोक, बघतोय तिकडे. वाव वाव वाव.
काय वाटत नाही का हो असं?
हा, हा. कचरा काय बाबा बाबा बाबा. हा? जरा आता बोटिंग करायची आपल्याला. वाव.
बाई, किती फास्ट आले हो तुम्ही.
हो मग स्पीड आपलं.